नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फिक्स्ड डिपॉझिट आणि म्युच्युअल फंड यामधील फरक आणि कुठला सौदा, कुठली गुंतवणूक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे हे एका कॅल्क्युलेशननी बघू. जर दहा लाख रुपये पुढील दहा वर्षांसाठी आपण फिक्स्ड डिपॉझिटमध्ये सेवन पर्सेंटनी इन्व्हेस्ट केले तर आपल्याला दहा वर्षानंतर वीस लाख रुपये मिळणार आहेत. तेच पैसे म्युच्युअल फंडमध्ये आपण दहा लाख रुपये इन्व्हेस्ट केले आणि बारा टक्क्यांचा परतावा आला तर आपल्याला तीस लाख रुपये म्युच्युअल फंडमधून मिळणार आहेत. थोडं पुढे जाऊन आपण वीस वर्षांचं कॅल्क्युलेशन बघू. हेच पैसे फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपण वीस वर्ष ठेवलेत आणि सेव्हन पर्सेंटचाच जर परतावा असेल तर फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपल्याला चाळीस लाख रुपये मिळणार आहेत. आणि हेच पैसे पुढील वीस वर्षांसाठी म्युच्युअल फंडमध्ये ट्वेल्व पर्सेंटने आपण इन्व्हेस्ट केले तर आपल्याला एक करोड रुपये मिळणार आहे. मित्रांनो, दोघांमधला जर डिफरन्स बघितला आपण तर पूर्ण साठ लाख रुपयांचा, साठ लाख रुपये ही छोटी रक्कम नाही, साठ लाख रुपयांचा आपल्याला डिफरन्स मिळणार आहे. तर फिक्स्ड डिपॉझिटपेक्षा म्युच्युअल फंड आपल्याला गुंतवणुकीसाठी कधीही योग्य आणि चांगला पर्याय ठरणार आहे. फिक्स्ड डिपॉझिट आणि म्युच्युअल फंड याबद्दल आपल्याला जर माहिती हवी असेल, यामधला जर डिफरन्स आणखीन जाणून घ्यायचा असेल आणि इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण खालील दिलेल्या नंबरवर मला संपर्क करू शकता. Thank you.